लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून सगळ्यात मोठी चर्चा सुरू आहे ती म्हणजे NDA सरकार 5 वर्ष टिकणार का? त्यासाठी कारणं सांगितली जात आहेत. भाजप 240 जागा जिंकून बहुमतापासून दूर आहे, तर NDAनं 293 जागा जिंकल्यात, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 21 जागा जास्त. अशा वेळी बहुमताची मार्जिन खूप कमी आहे. तसंच गेली 2 टर्म भाजप पूर्ण बहुमतानं सत्तेत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजपर्यंत फक्त पूर्ण बहुमतानं सरकार चालवलंय, त्यामुळं त्यांना आघाडीचं सरकार चालवणं अवघड जाईल अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. अशातच Rahul Gandhi नी फायनान्शियल टाइम्सला दिलेल्या मुलाखतीमध्ये असा दावा केलाय की NDA सरकार पाडण्यासाठी फक्त एका मोठ्या धक्क्याची गरज आहे. NDA मधील एक घटक पक्ष जरी सरकला तरी देखील मोदी सरकार कोसळेल असं वक्तव्य Rahul Gandhi नी केलंय. पण त्यांच्या या दाव्यात किती तथ्य आहे आणि त्यांचा रोख नक्की कोणत्या NDA घटक पक्षाकडे? खरंच एक दोन पक्ष दुसऱ्या बाजूला गेले तर NDA सरकार कोसळू शकतं का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी Rahul Gandhi नी फायनान्शियल टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत नक्की कोणते दावे केलेत ते पाहूयात. Rahul Gandhi यांच्यानुसार लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेला जबरदस्त धक्का बसलाय. भाजपच्या धार्मिक ध्रुवीकरणाच्या राजकारणाला लोकांनी नाकारलंय. सध्या लोकसभेमध्ये NDAकडे जेवढ्या जागा आहेत त्यावरून हे स्पष्ट होतं की परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. एका छोट्याशा धक्क्यानं सरकार पडू शकतं. त्यासाठी NDA मधील फक्त एक घटक पक्ष भाजपची साथ सोडून दुसऱ्या बाजूला सरकला पाहिजे असा दावा Rahul Gandhi नी फायनान्शियल टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत केलाय. याच मुलाखतीमध्ये त्यांनी असाही दावा केलाय की NDA आघाडीतील अनेक घटक पक्ष त्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळं सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे ती कोणता पक्ष NDA मधून बाहेर पडून इंडिया आघाडीत येऊ शकतो. या सगळ्यात साहजिकच शंका घेतली जाते ती Nitish Kumar यांच्यावर. Nitish Kumar यांच्या जनता दल युनायटेडचे लोकसभेत 12 खासदार आहेत. भाजप सोडून NDA आघाडीत ते दुसरे सर्वात मोठे घटक पक्ष आहेत. NDAच्या 293 मधून Nitish Kumar यांच्या 12 जागा कमी केल्या तर NDAकडे फक्त 281 जागा राहतात, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 9 जागा जास्त. अशा वेळी सरकारच्या स्थिरतेवर मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. लोकसभेत प्रत्येक बिल अडवलं जाऊ शकतं. त्यामुळे भाजपला Nitish Kumar यांना आपल्या बाजूने ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर बिहारमधील सत्तेवर देखील भाजपला पाणी सोडावं लागू शकतं. Nitish Kumar यांच्यावर संशय असण्याचं अजून एक कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर NDA आणि इंडिया आघाडीची दिल्लीत बैठक होती, तेव्हा Nitish Kumar आणि तेजस्वी यादव यांनी एकाच विमानातून बिहार ते दिल्ली असा प्रवास केला होता. दोघांच्या सीटही एकमेकांच्या मागे पुढेच होत्या. प्रवास सुरू झाल्यानंतर काही काळानं तेजस्वी यादव Nitish Kumar यांच्या बाजूला येऊन बसल्याचं आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. आता हा काही योगायोग असू शकत नाही. या प्रवासादरम्यान दोघांमध्ये नक्कीच काहीतरी राजकीय चर्चा झाली असणार. दिल्लीमध्ये उतरल्यानंतर तेजस्वी यादव थेट मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी इंडिया आघाडीच्या बैठकीला गेले होते. त्यामुळे तेजस्वी यादव यांनी Nitish Kumar यांचा मेसेज इंडिया आघाडीच्या नेत्यांना आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांचा मेसेज Nitish Kumar यांना कळवल्याचं सांगितलं जातं. पण या भेटीनंतर दिल्लीमध्ये अनेक घडामोडी घडून गेल्यात. Nitish Kumar यांनी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये भाषण करून मोदींना पूर्णपणे पाठिंबा असेल असं वक्तव्य केलंय. सरकार स्थापन झालेलं आहे, आता फक्त बहुमत सिद्ध करणं बाकी आहे, जे येणाऱ्या 26 जूनला सिद्ध होऊ शकतं.
पण Nitish Kumar भाजपला पूर्ण पाठिंबा असल्याचा कितीही दावा करत असले तरी ते कधी पलटतील याबाबत कोणीही काहीही सांगू शकत नाही. महागठबंधनमध्ये असताना त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की हमें मर जाना कबूल है, लेकिन भाजप के साथ जाना मंजूर नहीं. त्यानंतर पुढच्या काही महिन्यातच त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. त्यामुळे राहुल गांधींनी जे वक्तव्य केलंय की फक्त एक NDA पक्ष इंडिया आघाडीत आला की सरकार कोसळेल, त्यांचा रोख Nitish Kumar यांच्याकडे असू शकतं असं देखील म्हटलं जातंय. यानंतर ज्यांच्या भोवती संशयाचं वातावरण असू शकतं असे दुसरे नेते आहेत chandrababu naidu. त्यांच्या बाबतीतही अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. यासाठी कारण दिलं जात आहे ते म्हणजे चंद्रबाबू नायडू यांचा इतिहास. चंद्रबाबू नायडू आतापर्यंत 2 वेळा NDA आघाडीचा भाग राहिलेले आहेत. सर्वात आधी 1999 मध्ये त्यांनी NDA सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता, तर 2014 मध्ये ते NDA मध्ये सहभागी झाले होते. पण 2018 मध्ये भाजप आणि TDPच्या नात्यांमध्ये दुरावा आला होता. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे भाजपनं TDPच्या आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी मान्य केली नव्हती. या कारणावरून त्यांनी 2018 साली भाजपसोबतची युती तोडली. पण 2019च्या लोकसभा आणि आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. 2024ला वाऱ्याची दिशा ओळखून त्यांनी भाजप आणि जनसेना पक्षासोबत युती केली आणि राज्यात सत्ता मिळवली. तसंच लोकसभेच्या 16 जागा देखील जिंकल्या. त्यामुळंच नायडू यांचा इतिहास देखील कोणत्याही क्षणी युती किंवा आघाडी बदलण्याचा राहिलेला आहे. अशा चंद्रबाबू नायडू यांच्या TDP पक्षाकडे 16 खासदार आहेत. NDAच्या 293 जागांमधून 16 जागा वजा केल्या तर हा आकडा 277 पर्यंत खाली होतो, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 5 जागा जास्त. TDP सोबत त्यांचा मित्रपक्ष पवन कल्याण यांचा जनसेना पक्ष देखील NDA मधून बाहेर पडला तर त्यांचे 2 खासदार आहेत, म्हणजे NDAचा आकडा 275 वर येतो, म्हणजे बहुमतापेक्षा फक्त 3 जागा जास्त. तेव्हा मात्र भाजप समोर मोठ्या अडचणी निर्माण होतात. अशा स्थितीत काँग्रेस पक्षानं किंवा इंडिया आघाडीनं सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव आणला तर सरकारपुढे मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आणि याचमुळं Rahul Gandhi यांना असा विश्वास वाटतोय की सरकार कोणत्याही क्षणी कोसळू शकतं. पण Rahul Gandhi म्हणतात त्याप्रमाणे खरंच हे पक्ष NDA मधून बाहेर पडून इंडिया आघाडीत येऊ शकतात का? तर लॉजिकली पाहायचं झालं तर तसं होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. पण राजकारणात नेहमीच लॉजिकनं गोष्टी घडत नसतात. या पक्षांना NDA आघाडी सोडण्यासाठी अनेक कारणं असली तरी NDA आघाडीत थांबण्यासाठी देखील त्यांच्याकडे अनेक कारणं आहेत. JDU आणि TDP हे इंडिया आघाडीत गेले तर ते तिकडे अनेक प्रादेशिक पक्षांपैकी एक पक्ष असणार आहेत. इंडिया आघाडीत त्यांच्या पुढे समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस, DMK असे प्रादेशिक पक्ष असणार आहेत. त्यामुळे त्यांचा सत्तेत देखील कमीच वाटा असेल. या उलट इकडे हे पक्ष दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत. भाजपकडून त्यांना मान सन्मान देखील मिळतोय असं सध्या दिसतंय तरी. NDAच्या बैठकीत पंतप्रधान मोदींच्या बाजूला स्थान देखील मिळतंय. त्यामुळे पुढील काही काळ तरी TDP आणि JDU हे दोन्ही पक्ष पारडं बदलतील असं वाटत नाहीये. पण राजकारणात 1 week is a long time असं म्हटलं जातं. सरकारपुढं तर अजून 5 वर्ष आहेत. तसंच अजून सरकारचं बहुमत सिद्ध देखील व्हायचंय. सरकारला किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे बघावं लागणार आहे. आता सरकारकडे 293 खासदारांचा पाठिंबा आहे. जर भाजपनं अपक्ष आणि इतर काही छोट्या पक्षांचा पाठिंबा मिळवला आणि NDAनं 300चा आकडा पार केला तर मात्र NDA सरकार सध्या तरी मजबूत स्थितीत असेल. पण भाजपला आत्ताच 293 पेक्षा कमी सदस्यांचा पाठिंबा असेल तर मात्र NDA सरकारला सुरुवातीपासूनच आपले मित्रपक्ष जोडण्यात अपयश आल्याचं आपण म्हणू शकतो. अशा वेळी Rahul Gandhi यांनी जो दावा केलाय की एक धक्का आणि सरकार कोसळणार, तो खरा देखील ठरू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं? Rahul Gandhi म्हणतात त्याप्रमाणे सरकार कधीही कोसळू शकतं का, की सरकार 5 वर्ष पूर्ण करणार? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.